हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर चला, लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यासाठी मी गणपती बाप्पाचे आवडते मोदक केले. तर हे ड्रायफ्रूट्स घालून केलेत मी. तर चला, कसे बनवायचे तुम्हाला रेसिपी सांगते. इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि गूळ घेतला आहे, दोन इलायची घेतल्या आहेत, त्यांना नंतर आपण कुटून घ्यायच्या बारीक. हे बघा, दोन इलायची घेतल्या आहे आणि इकडे भरपूर असे ड्रायफ्रूट घेतलेले आहे. वाटी मोठी आहे त्याच्यामुळे तुम्हाला कमी प्रमाणात दिसतील, पण भरपूर घेतलेत. काजू, बदाम, अक्रोड हे घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईत दोन चमचे साजूक तूप घालायचे. तुम्ही तेलही वापरू शकता. मिश्रण भाजण्यासाठी मी इथे दोन चमचे तूप घेतलं आहे आणि त्यात आता ओलं खोबरं आणि गूळ टाकते. गूळऐवजी तुम्ही साखरेचाही वापर करू शकता, पण आधी खोबरं भाजून घ्यायचं व्यवस्थित, मग गूळ टाकायचा आहे, साखर जर वापरत असाल तर. तर ह्या मिश्रणाला चांगलं हलवायचं आहे. मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे आणि गुळाच्या गाठी होणार नाही यासाठी त्या मध्ये मध्ये फोडत राहायच्या आहेत. व्यवस्थित प्रकारे लो गॅस ठेवून आपल्याला हे मिश्रण करायचं आहे. जास्त गॅस आपल्याला करायचा नाही आहे, स्लोच ठेवायचा आहे गॅस. त्यानंतर इथे बघा मी ड्रायफ्रूट टाकते. हे बघा, सर्व ड्रायफ्रूट मी टाकलेले आहेत आणि यांना आता चांगलं एकजीव करून घेते व्यवस्थित.
त्यानंतर इथे बघा मी वेलची कुटून घेतली आहे आणि त्यात टाकली आहे. सर्व मिश्रण आपलं एकजीव झाल्यानंतर नंतरच आपल्याला वेलायची टाकायची आहे. तर चला हे मिश्रण आता आपलं रेडी झालेलं आहे, थंड करायला ठेवूयात. आणि इकडे बघा एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही मैदा पण घेऊ शकता. तर मी ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यात चिमूटभर नमक टाकलं आहे आणि एक चमचा मी ऑइल टाकलं आहे त्यात. हे बघा ऑइल टाकलं आहे. हे चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट नाही आणि पातळही करायचं नाही आपल्याला. पहिले हे सगळं तेल टाकलं आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे, डायरेक्टली आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे. तर हे बघा व्यवस्थित असं ते तेलाचं मी सगळं गाठी होणार नाही याची काळजी घेतली बघा. असं करायचं आपल्याला. आणि मग आपल्याला थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. तर हे बघा माझा डो मळून झालेला आहे आणि याला थोडंसं वरतून मी तेल लावलं आहे आणि थोडंसं हाताने प्रेस करून मळून घेऊ घेतलं आहे आणि साईडला ठेवलं आहे झाकून मी. त्यानंतर आपल्याला बघा अशा गोल पुऱ्या करायच्या आहेत. जशा पुऱ्या आपण तळणीसाठी करतो तशाच घ्यायच्या आहे. आणि हे बघा साईडने असं हळूवार पीठ टाकून प्रेस करायचं आहे. तेलाने लाटलं तर काय होतं, हे बघा मी तेलाने लाटली होती ना तर ही चिपकत नाही आहे. आपण तेलाचा वापर नाही करायचा आहे लाटताना, पिठाचाच वापर करायचा आहे. आणि हळूहळू अशा आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. पाकळ्या करताना आपल्याला घाई नाही करायची, एकदम हळूहळू अशा प्रेस करायच्या आहे. आणि त्यानंतर असं मधलं मिश्रण दाबायचं आहे थोडं आणि साईडने अलगद असं एक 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 गोळा करून हे बघा वरती अशी छोटीशी आपल्याला व्यवस्थित पोचंडी करायची आहे. हे बघा मोदक बघा छोटंसंच केलं आहे मी, किती छान झाला. आणि साईडने असं रोल करते मी, जेणेकरून पूर्ण असा मोदकाचा शेप त्याला येईल. तर हे बघा कळ्या किती छान पडलेल्या आहेत आणि छोटंसंच बनवलं आहे मी. ज्यांना नवीन बनवायचे आहेत त्यांनी छोट्याशापासूनच सुरुवात करायची. तर हे बघा माझे मोदक बनवून रेडी झालेले आहेत. इथे मी खाली पीठ टाकलं आहे कारण ते प्लेटला चिपकू नये म्हणून टाकलं आहे. तर चला आता या मोदकांचं आपण तळण करूया. म्हणजे हे तळणीचे मोदक आहे आणि गॅस आपल्याला एकदम लोच ठेवायचा आहे.
म्हणजे क्रिस्पी होण्यासाठी क्रिस्पी करायचे आहेत, तर आपण हे एकदम चकलीला जसे तळतो तसे तळायचे. तर हे ते मोदक रेडी झालेले आहेत. हे बघा, क्रिस्पी असे मोदक तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही हे वाफवून पण घेऊ शकता, पण मी इथे तळणीचे मोदक केले. हे बघा, बरोबर तेरा झाले होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी राहा. Okay, bye.